लांडे साहेब, इतके दिवस भाजप शिवसेना ही सत्तेत असूनही एकमेकांच्या विरोधात भांडत होते, आज मात्र निवडणुकांची चाहूल लागलेली आहे आणि पुन्हा एकदा भाजप शिवसेनेची युती झालेली आहे. आपण काय सांगाल?
खऱ्या अर्थानं आमच्यासारख्याला नव्हे तर उभ्या महाराष्ट्राला ती लाजिरवाणी गोष्ट आहे की रोज हे गेली 4.5 वर्ष भांडत बसले, विकास थांबवला आणि फक्त भांडण्यामध्ये त्यांनी त्यांचे 4.5 वर्ष घालवले. ही अभद्र युती या ठिकाणी येणाऱ्या निवडणुकीमध्ये या राज्यातली जनता यांना त्यांचं खरं रूप दाखवणार आहे आणि सत्तेला त्या ठिकाणी त्यांनी जे काही लोकांना आश्वासनं दिली आणि पुन्हा एकदा परत गळ्यात गळा घालून त्या ठिकाणी या अभद्र युती केलेली, त्याचा या ठिकाणी नागरिक कधीही जवळ करणार नाही, त्यांना खड्यासारखं बाजूला करतील. याची या ठिकाणी आज मला शिवजयंतीच्या निमित्तानं खऱ्या अर्थाने या ठिकाणी मनामध्ये पूर्ण खात्री झालेली की अभद्र युती ही या ठिकाणी टिकणार नाही, त्यांचे या ठिकाणी जनता त्यांना माफ करणार नाही, खऱ्या अर्थाने त्यांना त्यांची जागा दाखवून देणार, एवढी या ठिकाणी मला निश्चितपणे खात्री वाटते.
राष्ट्रवादी काँग्रेसची उमेदवारी आपल्याला निश्चित झाल्याचे समजते, नेमकं काय?
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करण्यासाठी, त्यांचं दर्शन घेण्यासाठी आम्ही असंख्य कार्यकर्ते या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी आलेलो आहे. भविष्यामध्ये या ठिकाणी काम करताना 2009 साली ज्यावेळेस जी मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून संधी मिळाली होती, परंतु त्या काळामध्ये मला कमी वेळामध्ये लोकांपर्यंत पोहोचता आलं नाही. परंतु गेली 4.5 वर्षे या खासदारांनी जे जे काही काम केलेले आहे ते काम नाही, गेली 15 वर्षे कोणतंच काम केलं नाही, फक्त लोकांना त्या ठिकाणी आश्वासनं दिली. विमानतळ गेलं, त्या ठिकाणी पुन्हा नाशिक रस्ता गेला, त्या ठिकाणी बैलगाडा शर्यत गेला, त्या ठिकाणी असे अनेक बेरोजगार प्रश्न आहेत, त्या लोकांना सुद्धा त्या ठिकाणी नोकऱ्या, तरुणांना नोकऱ्या दिल्या नाही, नवीन मल्टीनॅशनल कंपन्यासुद्धा आलेल्या नाहीत. असं हे सर्व काम त्या ठिकाणी गेली 15 वर्ष गाजर दाखवण्याचं काम केलेलं आहे. म्हणून येणाऱ्या निवडणुकीला 100% जनता त्यांना गाजर दाखवणार आहे, याची पूर्णपणे पूर्ण या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये एक येणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं त्या ठिकाणी मी लोकांच्या समोर जाऊन विनंती करण्यासाठी उभा आहे.
आता तरी मी शिवजयंतीच्या निमित्तानं शिवरायांच्या जन्मस्थळाला भेट देण्यासाठी आलेलो आहे, शिवरायांना अभिवादन करण्यासाठी आलेलो आहे. जनता आढळरावांच्या कारभारावर निश्चितपणे नाराज आहे. रस्त्याचा प्रश्न असेल, विमानतळाचा प्रश्न असेल किंवा वाढत्या बेरोजगारीचा प्रश्न असेल, इव्हन बैलगाडीचा प्रश्न असेल, जनता त्यांना घरी बसवल्याशिवाय राहणार नाही, असं विलास लांडे साहेबांचं म्हणणं आहे.